कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
काश्मीर खोऱ्यात पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा देवगडमध्ये निषेध करण्यात आला. पाहूयात.
हा जो भ्याड हल्ला झालाय त्या त्याचा आम्ही निषेध करतोय. दहशतवाद संघटना मुर्दाबाद, दहशतवाद्याचा खतमा झालाच पाहिजे. दहशतवाद संघटना मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री जम्मू आणि काश्मीरच्या दरम्यान पहलगाम या ठिकाणी जो आतंकवाद्यांचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या हिंदूमध्ये हिंदू धर्माचे जवळजवळ अठ्ठावीस लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. हा जो हल्ला झालेला आहे हा भ्याड हल्ला असून आम्ही देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळ, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना देवगड तालुका आणि चालक मा टेम्पो चालक मालक संघ यांच्या वतीने ह्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत असून जे त्या ठिकाणी हुतात्मे झालेले आहेत त्या सर्व हिंदूवासियांना आमच्या या मंडळामार्फत आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली आहे. आणि अशा प्रकारचे जे भ्याड हल्ला ह्या दहशतवाद्यांनी केलेला आहे ह्या दहशतवाद्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध केला असून या ठिकाणी अशा प्रकारचे ज्या ज्या ज्यावेळी प्रसंग घडलेले आहेत त्यावेळी सुद्धा अशा प्रकारचे निषेध झालेले आहेत. आणि हा मोठा हल्ला असल्यामुळे या हल्ल्याला आम्ही पूर्णपणे तीव्र निषेध व्यक्त करून पुन्हा एकदा त्यांना आम्ही ह्या याचे जे निषेध आहे ते निषेध व्यक्त करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.